तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
हंचिनाळ येथे वीज पडल्यामुळे नारळीच्या झाडाला आग. हंचिनाळ निपाणी तालुका येथे बुधवारी संध्याकाळी झालेल्या वादळी पावसामध्ये भीमनगर येथे असलेल्या नारळीच्या झाडावर वीज कोसळल्यामुळे झाडाला आग लागून झाड जळून खाक झालं. परिसरात मागील 2 दिवसापासून पावसाने सुरुवात केली असून बुधवारी सायंकाळी 7च्या सुमारास जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार वीज चमकत होत्या. याचवेळी अंदाजे 8च्या सुमारास भीमनगर येथील सरकारी दवाखान्याजवळ असलेल्या श्री बसगोंडा महादेव गवळी यांच्या राहत्या घरासमोर असलेल्या उंच नारळीच्या झाडावर वीज कोसळल्यामुळे झाडाला आग लागली. त्यामुळे सुमारे अर्धा तास झाड जळत होतं. शेजारी मनुष्यवस्ती असल्यामुळे जळणाऱ्या झाडाच्या फुणग्या पसरत असल्यामुळे व पुढे कोणताही अनर्थ होऊ नये म्हणून आग थोडीशी आटोक्यात आल्यानंतर बाबासो महादेव गवळी, बसगोंडा गवळी, किरण गवळी, रोहन गवळी, शिवाजी वराळे, बाळू कांबळे, सुनील कांबळे, मनीषा गवळी, नीता गवळी, छबुबाई गवळी आदींसह शेजारील लोकांनी आग पाण्याचा मारा करून आटोक्यात आणली. भरवस्तीत वीज कोसळल्यामुळे या भागात लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. श्री बसगोंडा गवळी यांच्या या झाडाला मोठ्या प्रमाणात नारळाचं उत्पादन आलं होतं. झाडावर वीज पडल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.